आज पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार हर्षदा अतुल घरत आणि कोण पंचायत समितीचे उमेदवार योगिता योगेश लाने यांच्या प्रचारार्थ सुरुवात केलेली चिखल्या गावामधून अशोक गायकरांचा एक निलंबन केलेला होता, त्याचं निलंबन मागे घेतले पक्षांनी आणि ते आल्यामध्ये ते आल्यामुळे पक्षाला आता जास्तीत जास्त बळकटी मोठी झाली या पंचायत समितीमध्ये आणि दोन्ही उमेदवार जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील अशी मी ग्वाही देतो. ग्वाही देण्याचं कारण एकच, आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी जे काही विकास केलेले त्या विकासाच्या कामाच्या जोरावर दोन्ही उमेदवार निवडून येणार आहेत आणि भविष्यात हे दोन्ही निवडून आल्यानंतर आपल्या विभागाचा जास्तीत जास्त विकास होण्याच्या प्रयत्नात आहे. कारण इकडे दोन तीन मेगा सिटी आलेली आहेत, त्या मेगा सिटीचा तंतोतंत फायदा अशोक गायकर आम्ही सर्व मंडळी घेऊ आमदार साहेबांच्या रूपाने आणि खूप आपल्या विभागाचा विकास करू. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो आणि जास्तीत जास्त मतांनी आपल्या दोन्ही उमेदवारांना निवडून द्या अशी विनंती करतो.
नमस्कार, मी अशोक गायकर, सन्माननीय उपसरपंच, भिंगार ग्रामपंचायत. काही कारणास्तव मधल्या काळामध्ये काही गैरसमज झाल्यामुळं निलंबन झालं होतं, पण माझी बाजू अनिशदादांनी चांगल्या पद्धतीने मांडली आणि विभागातील कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने मांडली आणि मी भाजपचाच कार्यकर्ता होतो आणि भाजपचाच कार्यकर्ता राहील आणि यापुढे सुद्धा राहील. तर प्रशांतदादांनी ती भूमिका पटली आणि अविनाश कोळी साहेबांनी आज पत्र देऊन माझं निलंबन मागं घेतलेलं आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. पुन्हा आजपासून सक्रिय होतो आणि आजचे उमेदवार पळस्पे गटातून हर्षदाताई आणि योगिताताई या आहेत, यांना कमळ ह्या निशाणीवरती आपल्याला सगळ्यांनी निवडून द्यायचं आहे आणि सगळ्यांनी सक्रिय होऊन चांगल्या पद्धतीने तळागाळात जाऊन काम करायचं आहे. आणि प्रशांतदादांनी जे काम केलेलं आहे आणि विभागाचा आपला उत्कर्ष कसा होईल ह्यासाठी आपण एकच धोरण ठेवलं पाहिजे की आमचा विभागाचा उत्कर्ष झाला पाहिजे आणि जे करतायत त्यांच्या पाठी आपण सगळ्या सदैव तत्परतेने हजर राहिलं पाहिजे, एवढी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.